आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले घराघरातून ऐकणाऱ्या माता भगिनी बंधूंनो आज सगळ्यात पहिल्यांदा मला तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करायचे बांधवाणो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साक्षात देशाचे पंतप्रधान विरोधात आमच्यातले चाळीस गद्दार गुवाहाटी सुरत मार्गे गुवाहाटीला पालथे पडले ज्याच्यामुळं दो एक दोन राह एक संविधानिक सरकार तयार झालं ते विरोधात या मतदारसंघामधले सहा पैकी पाच आमदार विरोधात मतदानाच्या आदल्या दिवशी तुमच्या गावात किती पैसे आले <laughs> <laughs> मटक्याचा आकडा फुटतो तसा हा पण आकडा फुटतोच <laughs> <गावाद पाँच> <laughs> पंचवीस लाख म्हणतो एकोणतीस लाख तीस लाख रुपये माझ्या विरोधात मतदान टाकण्यासाठी मोदी साहेब मला विचारायचं आहे मी साधा खासदार आहे साधा म्हणजे एकदम साधा काल उद्धव साहेबांच्या सभेत गेल्यावर सुद्धा एक पोलीस मी स्टेज तर मला झाकलून दिलं तिन म्हणलं पुढे जाऊन पास जागी इकडे कुठं चालला म्हणलं अरे म्हणलं मी खासदार आहे भाषण करायला जायचे चला म्हणलं असला लाय का म्हणलं खासदार सांगायला पण शेजारच्या हजारच्या पोलिसांना बिचारेनं सांगणार नाही खरच खासदार आहे दुसऱ्या टर्मचा कारण <laughs> खासदार कुठलं मटेरियल दिसतच नाही खालच्या कडपासून तेव्हा विचारणं <laughs> जाऊ दिलं आणि साधा ह्याच्यासाठी कि तुमच्या कुणाला बी सेल्फी काढायची असं तर कावळ्यात धरून काढते ती असं गच धरून तुमच्यापैकी एक आहे तुमची कुठली का अडचण पण ती सोडवण्यासाठी उपलब्ध आहे आणि तुमची अडचण मला सांगत असताना कुठलाही खासदारकीचा मोठेपणा नाही मी माणसं साहेब तीनशे सातचा गुन्हा करून नाही जिंकली दाखल yeah! <4 toujours> <4�� Quand along> yeah! मी माणसं साहेब कुणाची प्लॉटिंगची जमीन अडवून नाही जिंकली मी माणसं तहसीलदारला रॉयल्टी द्यायची नाही म्हणून जिंकली नाही मी माणसं अँटी करप्शनचा गुन्हा दाखल करा लेकरा बाळा सहित अटक करा माझ्या दाराला आला पाहिजे कुणाची आडवणूक करून ओमराजेनं माणसं जिंकली नाहीत ओमराजेनं माणसं प्रेम करून जिंकली काम करून जिंकले असा हिस्सा दा खासदार त्या मोदी साहेबाला विचारायचंय खाऊ गाना खाने दुंगा म्हणता मग पांगरी गाव मे मतदान के पहिले दिन पच्चीस लाख केदर्शी दूंगा प्रश्न विचारला पाहिजे ना आपण एवढ्या पैशाची ताकत सत्तेची ताकद यंत्रणा दिम तिला तरी सुद्धा इथल्या बहात्तर मतदारांनी त्या पैशावर लात मारत पाच वर्ष तुमच्यासाठी जे राबलो त्याचा सन्मान करून देशाच्या लोकसभेत महाराष्ट्रात क्रमांक दोनच लीड म्हणजे तीन लाख एकोणतीस हजार मतांना या उमराजाला काटार करायचं काम केलं मला सारख्या टुसण्या होत्या एक म्हणायचं मोदी आलाय मोदी मुळालाय आता गंमत अशी झाली की जे मोदी माझ्यापेक्षा निम्या मा मतानं खासदार झाले <laughs> त्यांच्या दुप्पट मत घेऊन मी खासदार झालो आता काय बोलायचं विरोधात असताना मला आता कालपासून जरा वेगळं भाषण ऐकायला मिळाले आता साहेब विकासावर बोलायला लागलीत माणसा बरं झालं विकासावर हा चांगली गोष्ट आहे काय आनंद आहे बांधवा मला आपल्याला प्रामाणिकपणे सांगायचं मी पाच वर्ष खासदार होतो फक्त माझा स्वभाव नाही की जाईल तिथं नारळ फोरण हान कुदळ आपला स्वभाव नाही मीही काम केलेत पण मी काम, काम करत असताना माझी गोर्धनवाडीची जमीन निघून केले नाही आणि जे कोणी म्हणते की आम्ही विकास केला विकास केला त्यांनी सुद्धा वडलोपार्जित इस्टेट विकून काम केलेलं नाही कुणाचे पैसे आहेत दात घासायचं म्हणलं तर पेस्ट आणायला गेलं तर जीएसटी आहे ब्रश आणायला गेलं तर जीएसटी आहे आंघोळीला गेला साबण लावायचं जीएसटी आहे शॅम्पू लावायचा जीएसटी आहे कापड घालायचं जीएसटी आहे गाडी घेऊन जायचं म्हणलं जीएसटी आहे शेतात नागराला ट्रॅक्टर घ्यायचं म्हणलं तर अठरा टक्के जीएसटी आहे बघा ट्रॅक्टरला अठरा टक्के जीएसटी आणि हेलिकॉप्टर घ्यायला गेला तर पाच टक्के चूक मोदी साहेबांचं काय चूक आहे ट्रॅक्टर घेणारा माणूस श्रीमंत असतो हेलिकॉप्टर घेणारा माणूस गरीब असतो आणि तुम्ही अठरा टक्के जी एस टी जर हेलिकॉप्टर लावला तर रस्त्यावर येईल ना असं एखाद्या जा फाट्याला फाशी घेऊन बरं स्थिती तुमच्या कष्टाचे गावाचे पैसे टॅक्सच्या रूपान सरकारकडे गोळा होतात तुम्ही मला मतदान टाकता खासदार करता आमदार करता हे खासदार आमदार सरकार बनवतात ती सरकार तुमचे पैसे गोळा करत आणि तुमच्यासाठी तुमचा खासदार तुमचा आमदार काम करतो हे त्या खासदाराच आमदाराच कर्तव्य आहे का, का उपकार आहे मला कर्तव्य वाटतंय काही जणांना उपकार वाटतंय ज्याला वाटायचं तसं वाटू जा मला कर्तव्य वाटत मी नाही जागा केली पण मला आपल्याला आवर्जून परत त्याची उजाळणी करायची की, की बांधवाडो मी पाच वर्ष खासदार होतो आरडीएसएस नावाची योजना आहे केंद्र सरकारची त्या मतदारसंघाचा सगळ्यात मोठ प्रतिनिधित्व करणारा खासदार त्या योजनेचा अध्यक्ष असतो रामराजे नायकिंबा एक खासदार सोलापूरचे स्वामी दुसरे खासदार आणि मी तिसरा मी तर फक्त एका विधानसभा मर्यादित खासदार मला अध्यक्ष होता येत नव्हतं पण भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही खासदारांनी सांगितलं ओम राजे तुमचा अनुभव आहे तुम्ही खासदार व्हा त्यांनी सहमती दिली आणि मी एस चा खासदार झालो अध्यक्ष झालो मी आणि अध्यक्ष झाल्यावर आपल्या बार्शी तालुक्यासाठी च्या अंतर्गत केवी चे चार सबस्टेशन बांधव त्या ठिकाणी मंजूर करून घेतले एक गादेगाव रोडच दोन फपाळवाडीच तीन डोलारीचं आणि चार केसरी हि चार के चे सबस्टेशन ओमराजे आरडीएसएस चा अध्यक्ष असताना मंजूर करून घेतले क्रमांक दोन ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर तुमची लाईट चालत नाही तुम्हाला माहिती आहे सरकारमध्ये करंट नाही लाईट <laughs> <लाइट> इत पण करंट <करन्थ। laughs> <होल्टेज़> नाही ही <laughs> लक्षात घेऊन ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर वर सबस्टेशनला दहा कुठं कुठं पानगाव हिंगणीपा पांद्री उपळाई बोरगाव बांगरी दामणगाव चिखर्डे सुर्डी गौडगाव दहा अडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर आरडीएसएस चा अध्यक्ष असताना ओमराजेनं मंजूर करून घेतले क्षमता विस्तार वैराग सबस्टेशन स्टेशन पाच एमयू चा ट्रान्सफॉर्मर आहे आपण त्याची क्षमता वाढवतो नवीन ट्रान्सफॉर्मर एक शेतकरी एक ट्रान्सफॉर्मर करायला अक्षरशः त्या खासदाराचं पत्र घेऊ घेऊ दमते मधून फक्त आपण एक कोटी रुपयाचे ट्रान्सफर करू शकलो बांधवाडो तुमचे शेतकऱ्याचे चारशे पंच्याऐंशी ट्रान्सफॉर्मर आरडीएसएस मध्ये आपण मंजूर करून घेतले जी ट्रान्सफॉर्मर चे जी ते, ते ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी दोनशे चौतीस ट्रान्सफॉर्मर जे करायचा निर्णय आरडीएसएस मध्ये घेतला ते तीस केवी ची पंचावन्न किलोमीटर ची लाईन एक अकरा केवी ची तीनशे सहा किलोमीटर लाईन एन टी लाईन एकशे एक्कावन्न किलोमीटरची अशी एकशे नव्वद कोटी एकवीस लाख रुपयाची आरडीएसएस ची योजना आर ओम राजेन खासदार अध्यक्ष म्हणून मंजूर करून <प्राणगा> सांगत नव्हतो म्हणलं अरे आपलं कर्तव्य आता ज्या आई आप आपण आपल्याला जन्म दिला त्यांना बहातारपणे आपण सांभाळायला होतो नारळ फोडून सांभाळतो कुदळ मारून सांभाळतो का लोक शेण घालतील ना तोटात पण आता जगाची जरी आहे बाबा लोक विकासावर बोलायले तुम्हाला वाटत की फोन पाच वर्ष गेली म्हणून सांगितलं साहित्य वाटप आणि सामाजिक न्याय विभाग चार कोटी एकसष्ट लाख रुपयाचं साहित्य अपंग बांधवाला इलेक्ट्रिक सायकल तीनचाकी सायकल कानाची मशीन कृत्रिम हात कृत्रिम पाय स्मार्ट स्टिक स्मार्ट फोन चार कोटी एकसष्ट लाख रुपयाचं साहित्य बांधवानो ओम राजे खासदार झाल्याच्या नंतर एक पैसाही त्या माणसाचा खर्च न करता वाटप केलं ही योजना एकोणीसशे अठ्याहत्तर पासून किती खासदार झाले बघा पहिला मी बी खासदाराच्या पुढ बांधवानो डीपीडीसी मधून एकोणनव्वद लाख रुपयाची डीपी आपण शेतकऱ्याचे वैयक्तिक करून दिली प्रधानमंत्री ग्राम सडक योजना बत्तीस किलोमीटर साठी बत्तीस कोटी रुपयाचा निधी दिला से से, <laughs> आता भानगडा शेष आहे नाव प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अन्न कोणाला त्याची शिफारस खासदार करते खासदाराच्या मान्यताना मिळतय आता ही तुम्ही आमच्या तुळजापूरचा गाभाळ तर घेऊन येतो सुद्धा अन्नारळ फोडायला त्याला सांगाव हो रेड मी कुणाकडे असते त्याला <laughs> ती उधगाटत्या रोग झालाय हा रोग सहसा निवडणुकीच्या पुढे पुढे होतो आणि याच्यात माणूस ती काव घाततो आणि नारळ पडतो दुसऱ्या जिकडून काकाला घेतो गावभर हिंडतो आपला म्हणून सांगाव त्याच बरोबर चढ बार्शी रेल्वे स्टेशन अमृत भारत योजने अंतर्गत आपण त्याचा विकास करण्यासाठी सुशोभीकरण केंद्रासाठी घेतलं त्याचबरोबर आता मला तुम्ही सांगा टेमोर्णी पासून बार्शी पोस्तोचा रस्ता कुणाकडे आहे नॅशनल हायवे कुणाकडे आहे आता ती बी तुम्ही केलं म्हणलं तर मी काय करू त्या गाडी आपली की मी गडकरी साहेबाला म्हणलं पहिल्यांदा खासदाराच्या घराण्याचा उद्धार होते दहा <laughs> मीटरचा रस्ता आपण करून घेतला ते पासून पहिला टप्पा कुसळम पर्यंतचा आणि आता दुसरा टप्पा कुसळम पासून येडशी कुणाकडून नॅशनल हायवे केंद्र सरकार त्या रस्त्यावर जाऊन जर साहेब जर कुणी बघायचं म्हणलं म्हणलं माझा दोष काय बांधव चेन्नईचा आपला कोणराजे खासदार रस्ता झाला एवढंच नाही श्रीपत पिंपरी नदीवरचा पूल एक कोटी ऐंशी लाख बातमरा मार्गावरील भोगावती नदीवरील पूल नाबार्ड मधून मंजूर केला बार्शी पासून परंड्यापर्यंत जे रस्ता झालाय तो तो साहेबांच्या काळातला मंजुरी झालेला आहे दोळावा इथलं भोगावती नदीतलं बंधारा ज्या नदीच्या बंधाऱ्यावर गोरबा काकाची पालखी त्या ठिकाणी कावडी मधून न्यावी लागायची तिथं आपण त्या ठिकाणी पूल करून घेतला चार कोटीचा गोरबा काकाची पालखी आय त्या पुलावरून चालत चालत बाजूवरून त्या ठिकाणी गेली <laughs> आता जल जीवन मिशन कुणाची योजना आहे सांगा बरं भाषण करताना मी <laughs> आहे <laughs> जलजीवन मिशन त्यांच्याकडे बांधवानो जल जीवन मिशनच्या अंतर्गत एकशे सात गावामध्ये एकोणऐंशी कोटी शेचाळीस लाख रुपये आपण मंजूर करून घेतले स्थानिक विकास निधी खासदार निधी दोन कोटी एक्याऐंशी लाख रुपये दिले आणि बार्शी धाराशिव जिल्हा सर आता एकूण अंतर तेवीस पॉईंट अडुतीस किलोमीटर सदुसष्ट कोटी रुपये उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना मंजूर केलेले काम आहे निधी सहित अंज झालेले आहेत आता बघायला तसा आदृश्य नाही हे केलंय आणि जेवढं केलंय तेवढं सांगायला आहे तेवढं दुसऱ्याचं मी आणून काकला मारून नाही ना सांगत त्यांचंही भाषण ऐकलं मी चार हजार साहेब कच गेली ती अडीच वर्ष बार्शी वालं चार हजार म्हणतोय भूमपरंडावाल पाच हजार म्हणतोय आमचं तुळजापूर तुम्ही पाच हजारच्याच घरात आहे औसावाल तर चार हजारच्या पुढे गेलोय आणि कुठे आता चालू रस्त्यानं सारखी गाडी कमळाबाई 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 म्हटलं अशी का करते र म्हणलं टायरला गाडी म्हणला दादा तिची चार हजार कोटीचा विकास आहे ती काय करदात गपच बस नाही म्हणता ते खालो सारखं तनक देते म्हणलं टायरला म्हणून तशी करते म्हणला शाप चलूच देत नाही म्हणला गाडी चार हजार कोटीचा विकास काल एक शब्द वापरला गेला साहेब माझ्यावर म्हणजे ही साप आहे काय सापासारखा आहे माझ्याकडे भाऊ तुम्ही मला विधानसभा दाखवली बरोबर आहे मी आज पण ना है। है <laughs> करत नाही तुम्ही माझ दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काम केलं आज पण ना करत नाही तुमच्या कामामुळे नऊशे बेचाळीस मताची मेळ दोन हजार एकोणीस ला मला पडली नाकारत नाही <laughs> तिथून पुढे सहा महिने साहेब तुमचा टाइम खातो बर का मी थोडं मला माफ <laughs> <laughs> महिने गेले सहा महिन्यानं तवाची विधानसभा लागली आठवते का ओम राजे सा पास्ता तर त्याच निवडणुकीत तुम्हाला चावला असता ही विकास काम सांगायला सुद्धा इथं दिसलं नसतं साहेब प्रामाणिकपणे उमेदवार होता माझ्या पक्षाच्या चिन्ह रुपये होता तरी सुद्धा साहेब मी तुमच्या प्रचाराला नाही आलो आज जाहीर कबूल करतो दिसला का ओमराजे भाऊ तुम्ही केलेल्या उपकाराची परतफेड मी मागच्या विधानसभेला व्याजासहित केले आता पुढचा अध्याय साहेब आपलं सरकार होत आपलं सरकार असताना त्यांना कधी विरोधी पक्षाचा आमदार आहे म्हणून मी हिरवलं नाही कायम हामदिर्दुचे खे सणम चलो सोबत घेऊन काम करू म्हटलं विकास करायचा आपला आणि आमच्यातली सुरत मार्गे गुवाहाटीला पालती पडले रे पडले कीर सरकार कोंबडलं आमचं लगेच त्यांची भाषा मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे ह्या लोकसभेच्या निवडणुकीत ज्या लोकांनी माझ्या वडिलांचा गोळी झाडून खून केला लोक माझ्या विरोधात होते भाऊच्या पक्षात नव्हते तरी स्वतः उमेदवार आहेस समजून दिवसरात्र कोणी प्रचार केला हो प्रचार केला मग साप कोण आहे कोण आहे एका जा लेखराचा वडलाचा खून गोळ्या जा झाडून झालाय त्याचा प्रचार जर कोण करत असेल तर त्याच्या विरोधात प्रचार करणं त्या पोराचा अधिकार आहे का नाही yeah! अरे त्या बापानं मला जग दाखवलंय त्या बापाच्या पुण्याईनं मी मी आहे मी कसा कृतज्ञ होऊ त्यांच्या बाबतीत नाही झालो आलो इथं आणि बांधवानो माझं वागणं पाच वर्ष बघितलंय तुम्ही कुठल्या पोलीस स्टेशनला माझा हप्ता आहे कुठल्या अधिकाऱ्याला विचारा शासकीय ओमराजे कुठला पैसा घेते का तुम्हाला जयंतीची जाहिरात तरी द्यायला लावते का विचार माझा भाऊ कुठलंही कॉन्ट्रॅक्ट या बार्शी तालुक्यातलं घेत नाही ना <laughs> मी दोन नंबरची संपत्ती जमा केली नाही अरे माझ काय काढणार आहो तसली ईडी सीबीआय माझं काय वाकड करू शकली नाही <laughs> मी जर तुमच्या सारख पैशानं बरबटलेला असतो तर तुम्ही जसं स्वच्छ व्हायला कमळा व्हायच्या वॉशिंग मशीन मध्ये गेलात तसा ओमराजे सुद्धा पालता फटला असता ओमराजे ज्या आरती गेला नाही त्या आरती निर्मळ आहे प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करतोय म्हणून कुणाच्या बापाला नाही का नाही का तरी साहेब हे उद्धव साहेबाशी नाही गद्दारी केली मी बाळासाहेबांशी ज्या बाळासाहेबांनी मला आमदार केलं ज्या बाळासाहेबांनी मला खासदार केलं मला पन्नास खोके नको होते मला मंत्रीपद नको होतो लात मारून मी बाजूला झालो साहेब पण माझ्या पक्षाशी आणि तुम्ही टाकलेल्या मताशी बेमानी होऊन काय प्रकार आहे काय अवस्था आहे तालुक्याची बघतोय मी कुणाला आयटी गरज तुमची चौकशी कुणाची संस्था ताब्यात घ्यायची धमकी कुणावर तीनशे सा गुन्हा मुरमाची रॉयल्टी फाडायची असेल तर तहसीलदार वर दबाव प्लॉटिंग घेऊन ये त्याचा येणे करायचा असेल तर सीओवर दबाव अरे काय आणि हे काय कळत नसते वाटते का तुम्हाला मला आमच्या पायाच्या नगापासून डोक्याच्या कसा गोष्ट तुमचं लक्ष असते की कोण पुढारी कसा आहे किती रॅगाय सगळं करते तुम्हाला बाधवानो साहेब पण इतक्या वर्ष मंत्री होते आमदार होते त्यांनी सांगितलं सबस्टेशन किती केले सिंचनाचं क्षेत्र किती वाढवलं भूकंपाच्या काळात जेव्हा त्याची विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी मदत करायची होती तेव्हा पवारसाहेबांच्या हाताला धरून कुठले कुठले तलाव त्या ठिकाणी मजबूतीकरण केले ना इतिहास त्याचा आणि मी पुढच्या का पाहणार नाही माझं सरकार आलं तर ही करीन माझं सरकार आलं तर ती करीन अमुक मी ऐकलं बोल लांब लचक होतं आठ मिनिट बाय करून किती शंभर कोट कोणच्या घर धडत पडले दाखवत आणि <laughs> <laughs> अजून बायवर बाय नो साहेब काही माणसं सांगायचे सोयाबीनचा भाव महत्वाचा नाही आरक्षण महत्वाचं नाही हो काय महत्वाच म्हणजे तुम्हाला जस पाहिजे तस <laughs> काय चाललंय <ले>? गुवाही <laughs> देत आहे हो? पुलवामा जो हल्ला झाला ज्याच्यात चाळीस सैनिक शहीद झाले त्या शहीदांच्या शहादतचा वापर करून काही लोकांनी राजकारण करून एक पाच वर्षाची सत्ता मिळवली अजूनही कळालं नाही की त्यांचा जीव कुणी घेतला अजूनही कळालं नाही की का ते शहीद झाले कशाच्या का पाहता तुम्ही मोदी साहेबांचं तर काय प्रेम आहे की शेतकऱ्यावर मला माहितच नाही कळलच नाही अकरा <laughs> हजार रुपये क्विंटलला विकला विकणार सोयाबीन कुठं आलं अजून मी चिती झाली का नाही <laughs> असं <करना> <laughs> <laughs> साहेब द्राक्षापासून प्याजाला तयार केला अठरा टक्के जीएसटी आहे अठरा टक्के आणि हेलिकॉप्टर पाच टक्के <laughs> <laughs> है। विचार <laughs> विनंती आहे या पद्धतीचं राजकारण कुठलाही लोकशाही मारणारा समाज स्वीकारू शकत नाही रावणाची लंका सुद्धा हनुमानानं नुसत्या शिफ्टीनं जाळली होती आपण तर किस जाडकी पत्ती आहे याचा विचार करावा मी कसा आहे मी तुम्हाला सांगायची गरज नाही साहेबांचं आचरण तुम्ही इतक्या वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून आचरण तुम्हाला माहित आहे आहे पुढच्या कौतुक काय सांगायची गरज नाही आणि अजून एक साहेब का मी कुणाच्या एवढं ती ह्याच्यावर जात नाही मी कुणाला म्हणलं का तुमच्या घरा पुढे घाल आणि मला मला ऐकण्यात आलं लेकर लहान आहे म्हणजे साहेब त्या अकरा झाले <laughs> ना मला बोलायचं ना त्या गोष्टीवर जास्त पण बघितलं ना तुम्ही काय पद्धत आहे तुम्ही ठरवा बांधव तुम्ही निर्णय घ्या पण एक विनंती करतो त्या ठिकाणी धाराशिवची तस्ती गुंडागर्दी काढूनच गाडूनच इथवर पोहोचलेला आहे पुंडागर्दीची भाषा आपल्याला नाही हं चांगल्याला चांगला मग वाईटाला नाही खाप आणि म्हणून माझी विनंती आहे की उद्याच्या एकोणीस तारखेला मतदान करत असताना आम्ही मला माहिती आहे साहेबाला भाषण करायचं असताना बाजूला जास्त वेळ घेणार नाही इतकीच विनंती करतो की चिन्ह काय आपला चिन्ह काय आपला चिन्ह काय आपला नंबरला आहे कुठल्या मशीनवर सुद्धा बघायचं पुढचं मशालीच बटन दाबवा ह्या तालुक्यातला गुंडागर्दीला ह्या तालुक्यातला झुंडशाहीला या ठिकाणी मोठी माहिती मिळाली एवढं समजा धन्यवाद जय हिंद जय भारत